मित्र हो, कवितेचं नाव होई पापणी ओली. शब्द प्राध्यापिका सुमती पवार, अभिवाचन Umesh Shinde. तू आठवता मज होई पापणी ओली, बघ भल्या पहाटे जणू मी धुक्यात न्हाली. तू तू आठवता मज होई पापणी ओली, बघ भल्या पहाटे जणू मी धुक्यात न्हाली. ते आठवणींचे कडरे जातच नाही, कागद उडाला नाही वाळली शाई. प्राजक्त सडे बघ सुकल्या जाई जुई, प्राजक्त सडे बघ सुकल्या जाई जुई, वाळून पापण्या मीही सुकून गेली. तू आठवता मज होई पापणी ओली. दही वरल्या भूवर अजून चांदणे आहे, अन स्मृती पटलावर नाव तुझे रे राहे. दही वरल्या भूवर अजून चांदणे आहे, अन स्मृती पटलावर नाव तुझे रे राहे. त्या विरुण चांदण्या जातील बघ अवकाशी, त्या विरुण चांदण्या जातील बघ अवकाशी. भिजवीत उशी मी आठवात तुझपाशी. बघ धुके पसरले धरणी धुक्यात न्हाली, तू आठवता मज होई पापणी ओली. कोसळती धारा मन बावरे होई, का असते अशी रे प्रीतीची नवलाई. तो पिसाट वारा चंचल त्याच्या लहरी, पापणीत आसू झाले बघना अधीरी. व्याकुळ अशी मी झाले बघ रडवेली, तू आठवता मज होई पापणी ओली. कमळात जळाचा अंश असे ओलावा, तो तसा मुलायम धाड मला सांगावा. विरहार्त अशी मी वाट किती रे पाहू, विरहार्त अशी मी वाट किती रे पाहू. पापण्यात तुझला सांग किती सांभाळू. घन ओथंबून रे सर येऊनी गेली, घन घन ओथंबून रे सर येऊनी गेली. तू आठवता मज होई पापणी ओली, तू आठवता मज होई पापणी ओली. खूप धन्यवाद.